तर बेंदूर सणाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आपल्या इथं भर ब्रह्मकमळ आलंय. हे ब्रह्मकमळ आहे. तर हे दोन तीन दिवसात फुललच आणि ह्याला हात लावला तर गळून जाते असं ब्रह्मकमळ. रात्री बारा वाजता फुलतंय ब्रह्मकमळ. आणि बेंदूर सणाचं आज तेवढं आलंय. बघा, शिंग बिंग रवलेत, कांडा बिंडा घातलाय. तर आपल्या गायांचं बघू, आज बेंदूर आहे. तर आपल्या बी गाया दोन बिन केल्या, तर दोन आंबा आलेत. चला म्हणजे करेल बेंदूर. पळ पळ पळ. आबाने मशीनची शिंग रंगवले ते मशीन घेतले अंगाला ह्याला लावून ना आपल्या चालले दोघा वर आहे ते अण्णाने सोडलेत. <laughs> कटाळा एवढा एवढा चढ आहे खालनं यार. कसं आहे बेंदूर. आपली म्हशीवर आहे त्या. बघा, हे घाट आणलं ते आणि खंड आणलं ते. होय, असं आहे ते. त्याला मुरकी ही आणली आहे. आणि हे आमचे पिल्ल रंगवले. माझं पिल्लू आहे, कसं रंगवलंय, लय लाडक आहे आमचा. ह्या गोंड्या गोंड्याला मी कसं रंगवलाय, आंघोळ केली नाही पण गोंड्यानं बेंद्राची तसा रंगवलाय पारोसा. हे आमचं बाळ आणि माझं चोर बाळ. ए बिल्लू, ए गंदे, एक साईड पिवळा एक साईड लाल आहे. हे काय म्हणतात बघ की तुला काय म्हणतात नकटे बघ कसं रंगवलाय. असे रंगवली, अर्धा वेगळा कलर केलाय, अर्धा हे हे गाया तिकडे गेले. आमची गाडी दर सुंदर आमच्या पायात घातले तर वाळ. हे मुरकी कंडा कसा रंगवलाय सुंदरला. चाललाय डोंगराला चरायला. हे इकडे बघ. हे तिकडे ते उभे राहिले ते. अण्णा चाललं घरी.
गाया गेल्या वर, तर गाया बघ. तर हे बघा आमच्या राणीच्या अंगावर ओम आणि हे काढले. तर हे बेंदूर आमचा असं असतंय. हे घाट आणलाय वाजायसाठी. झाडात कुठं बी लपते काही, त्यामुळं कळत नाही. मग तिला तिच्या बी अंगावर ओम काढलाय, स्वस्तिक काढलाय. एवढ्या लांब जवळ तुम्हाला दाखवतो. हिला काय एवढं हे केलं नाही, स्वस्तिक काढलं आणि वरच तेवढं हे केलं. ह्या साईडला ओम काढलाय. ओ my हिला काय पाय बघता हे केलं ते. तर बघा व्हिडिओ कसा.